डोंबिवलीत राजूनगर खाडीत एक अडीच वर्षाची चिमुकली आणि तिचा आजोबा बुडाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी फायर ब्रिगेड यांनी शोध मोहीम सुरू केली आहे. फायर ब्रिगेडचे कर्मचारी त्यांना शोधत आहेत. या दोघांची ओळख पटवण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. डोंबिवली पश्चिमेतील राजूनगर परिसरात खाडी किनारी एक वयोवृद्ध इसम तिच्या अडीच वर्षाच्या नातीसोबत आले होते. ती मुलगी खेळत होती. खेळत असताना ती खाडी किनारी गेली. अचानक ती पाण्यात पडली. तिला पाहून बसलेले वयोवृद्ध तिला वाचवण्यासाठी धावले. त्यांनी पाण्यात उडी मारली. चांद शेख नावाचा तरुण या दोघांना वाचवण्यासाठी धावला, मात्र दोघेही बुडाले होते. काही अंतरावर चांद शेख त्यांनी त्या आजोबांचा हात पाहिला, मात्र तो त्यांना वाचवू शकला नाही. याची माहिती मिळताच माजी नगरसेवक विकास म्हात्रे घटनास्थळी पोहोचले. त्यांनी याची माहिती विष्णुनगर पोलिसांना दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोहन खंदारे त्यांच्या पोलीस पथकासोबत खाजी किनारी पोहोचले. फायर ब्रिगेडचे पथकही दाखल झाले आहेत. शोध मोहीम सुरू झाली आहे. हे दोघे कोण होते, ते कुठून आले होते याचा तपास पोलीस करत आहेत. ही अत्यंत
चांद शेख.
छान छान काय इकडे?
इकडे म्हणजे त ती एक छोटी पोरगी होती, खेळत होती इथे, इथे पाणीतपर्यंत होता. ती पोरगीला अंदाज नाही भेटला, दीड दोन वर्षाचीच असेल माझ्या अंदाजाने. ती खेळत खेळत पुढे गेली, आपला कट्टा इथेच संपतो, तिला अंदाज नाही भेटला, ती पडली डायरेक्ट. मग ती गेली, ती तर दिसलीच नाही. मग तो म्हातारा तिकडे बसला होता, त्याने बी उडी मारली वाचवायला, पण तो बी बुडला. मग तो ति तिकडे भेटला, मग हात दाखवत होता तीन चार वेळा, मग तेव्हा बघितला आम्ही त्या म्हाताऱ्याला.
अ, दुर्दैवी घटना अशी घडली आहे की एक आजोबा आणि तिची अडीच वर्षाची मुलगी यांच्यासोबत सुमारे एक ते दीड वाजे सुमारास इथं आले होते. बोटी चालू आहे खाडीला आणि ती मुलगी पाण्यात खेळत असताना तिचा पाय घसरून ती पाण्यात पडली आणि ती वाहत वाहत असल्यामुळे तिचे आजोबा देखील तिला वाचवण्यासाठी पाण्यात त्यांनी उडी मारली आणि पाण्यात दोन्ही वाहून गेलेले आहेत. तात्काळ माहिती मिळाल्यानंतर आमचे स्थानिक नगरसेवक विकास म्हात्रे हे हजर आहेत, त्यांनी तात्काळ माहिती दिली. आम्ही देखील आलो. फायर ब्रिगेडची गाडी स्वतः प्रशासन, फायर ब्रिगेडचं प्रशासन देखील आलं आणि आम्ही बोट लावून साधारण सुमारे खाडीमध्ये एक चार पाच किलोमीटर आतमध्ये जाऊन देखील पा पाहून आलेलो आहेत. परंतु तुर्तास आम्हाला कुठल्याही प्रकारचं डेड बॉडी, मृत शरीर वगैरे अजून मिळून आले नाही. शोधकार्य चालू आहे. आता आम्ही उलट्या बाजूनी परत पुन्हा खाडीत उतरून त्याचा शोध घेत आहोत. त्या मुलांचं नाव पत्ता वगैरे काही समजू शकलेलं नाही. त्याचा माहिती मिळाल्यानंतर आपण ते त्याचा शोध घेत आहोत. दीड वाजेच्या सुमाराची घटना आहे. त्याच्यामधून आम्ही आता कुंभारखान पाड्यापासून ते खा जवळ साधारण आतमध्ये देवीच्या पाड्या भागा भागामध्ये एक पाच किलोमीटरपर्यंत आम्ही आतमध्ये पेट्रोलिंग करून आलेलो आहे बोटीच्या साह्याने. आता त्या साईडने म्हणजे देवीच्या पाड्या साईडने पुन्हा आम्ही शोध मोहीम घेत आहोत. पाण्याचा प्रवाह आहे आणि डेड डेड बॉडी असल्यामुळे ती साईडला लागण्याची शक्यता जी आहे ती आल्यानंतर आम्हाला ते ते मिळून येईल.
खाडी किनाऱ्यावर सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा आहे, तर त्या संदर्भात काही अ, तपास मोहीम त्या पद्धतीने सुरू आहे का?
चालू आहे, त्या त्याप्रमाणे पण तपास मोहीम सुरू आहे. किती वाजता आले, काय आले, त्याप्रमाणे आपण शोध घेत आहोत.